नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आता वाजले सकाळचे पावणे अकरा. आज तारीख आहे सव्वीस मे दोन हजार पंचवीस आणि आम्ही रोजच्याप्रमाणे भूला चाललेलो, थोडंसं सरकारी काम आहे म्हणून. तर पाऊस थोडासा आत्ता कमी झाला आहे, पण परत येईल, कारण सकाळपासून बारीक बारीक पडतच होता. इकडं लेफ्टला सर. तर मित्रांनो, आम्ही आता भुवात पोचलेलो आहोत. हे आमचं भू आहे. तर मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे साडेनऊ आणि आम्ही आता जेवायला जाऊ. ॲक्च्युली आज आम्ही आहे ना सकाळी गेलो राजापूरला. राजापूरला गेलो होतो सरकारी काम आणि बारा महिने तसं झालेलं आमचं. भूमधलं रिटर्न आम्हाला राजापूरला जावं लागलं आणि मग राजापुरातनं परत या- अशा प्रकारे आमचा दिवस गेलेला, पूर्ण दिवस राजापूर. त्यात पाऊस, मे महिन्यातला पाऊस. आणि मित्रांनो, बेडूक आलेला इथं समोरच. कुठं आहे रे बेडूक? आणि ह्या बेडकाला, छोट्याशा बेडकाला, हा बेडूक आहे, हा तरण घाबरतोय. अरे काय खाणार आहे तुला त्या बेडूक? तर ही अशी आमच्याकडे आहेत पोरं, गावाला राहून सुद्धा बेडकाला घाबरतो म्हणजे काय म्हणायचं, बेडकाला घाबरतो. अरे जा आता, कुठं बेडूक आहे कोण, चाल. कुठं आहे बेडूक? नाही जा, नाही तर इथं ये, जेवून जा मग रात्री जा. तर तरण बाबा आमच्या आहे ना बेडकाला घाबरतात, बेडकाच. हे चले उद्या सकाळी भेट. तर हे बबलू गेलाय त्याला तनूला सोडायला. आणि पाऊस बघा मित्रांनो, पाऊस आहे ना, पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही. नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा मित्रांनो तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तारीख आहे सत्तावीस मे दोन हजार पंचवीस आणि आत्ता वाजले सकाळचे दहा. तर मित्रांनो, पाऊस पडतोय थोडासा, फक्त जरासा बारीक बारीक आता झाला आहे. त्यामुळं मी म्हटलं की जरा पर्यावरती जाऊया, पर्यावरती किती पाणी आलं आहे ते जरा बघूया आपण. स्वच्छ पाणी आहे एकदम. तर मित्रांनो, आता आपण चाललोय घरी. पाऊस थोडासा थांबलाय पण परत येईल. आणि सकाळचे वाजलेत आता अकरा आणि आम्ही चाललोय भूमध्ये. आपलं भू पाचवीला पोचलं आहे. भूला आपलं गव्हर्नमेंटचं काम आहे, थोडंसं जातीचा दाखल्याचं ते काढण्यासाठी जातोय. काल राजापूरला पण आपल्या दोन फेऱ्या झाल्या, आजही आपण जातोय भूमध्ये, थोडंसं काम राहिलंय त्यासाठी. तर पाऊस पडतोय, जाऊया भूमध्ये. आणि आमची ही चिल्लर पार्टी, हाय करा, हाय, हा हाय हाय.
हाय, चला रे. हे कुठे आहे हे फुलं कुठे नेत आहे?
आम्ही फोटो शूटिंग.
कुणाची?
चावली चावली.
हा हे कुणाची फोटो शूटिंग?
कुठे चावली? हा
फोटो शूटिंग डुगूजी का? पण कसली शूटिंग कसली आहे?
अशीच रे.
हा करा करा. तर आता आपण आपल्या विहाराच्या इथे आलोय. इकडे आपलं विहार आहे. आज कोणतरी वाटतं मुंबईला जात आहे गाडी करून. तर मित्रांनो इथं आम्ही मी बबलू आणि तनू असे तिघेजण आलेलो आहे आणि आमचं काम झालेलं आहे गव्हर्नमेंटची काय ती जातीच्या दाखल्याची. आणि आता आम्ही इथं वडापाव खातोय. तर मित्रो आम्ही खातोय आता वडापाव. तर आपण एक एक वडापाव खाल्लोय आणि इथं आप्पाच्या दुकानाच्या इथं आलोय. हे आप्पाचं म्हणजे तनूचं दुकान आहे हे. इथं थोडंसं आपण आहे ना ते डॉक्युमेंट्स ठेवतोय आणि तनूचं काही लेटर पाहिजे ते घ्यायला जातोय आपण इथं. आता हे आप्पाचं दुकान आहे ना इथं शिफ्ट होणार आहे, त्यामुळे इथं हे असं अडचणी ठेवलंय. पण अडचण नाही, चांगलं आहे. इथे एकदा काम झालं की ही दुकानं इथली सगळी इथे जाणार आहे. डॉक्टराच्या इथे आलोय, तनूचं काहीतरी लेटर घ्यायला आहे. तर इथं आहे ना कसला तरी आवाज येतोय, तर ते आपण जरा बघायला चाललेलो. काहीतरी मशीन आहे वाटतं, चक्की आहे की काय? नाही रे, इथं काहीतरी वेगळं आहे. अरे ते सुपाऱ्या विण सुपाऱ्याचं मशीन आहे. तर मित्रांनो हे बघा सुपाऱ्याचं मशीन मस्त आहे हो ना?
एक एक
हा
एकाच राहते एक.
हा एक एक सुपारी वर जात आहे बघा. कोणाचं आहे? त्यांचं आहे? हा, तर पालदेंचं आहे. आणि हे बघा एक एक सुपारी हे काय वेगवेगळं होतं का रे साईज नुसार?
पूर्ण सोललेली पण आता अर्धवट राहिलेली.
हा मस्त आहे हो ना? एक एक सुपारी वर जाते आणि सुपारीची साला इकडे जातात. आणि आपण आता आलेलो आहोत छोट्या डीमार्टमध्ये. इथं आपण आता जिन्नस घेऊया. तर मित्रांनो आता आम्ही खातो ही बर्फी. अगोदर ह्याच्या आधी आहे ना हे एक रुपयाचे चार मिळायचे, आता एक रुपयाची एक. आणि पहिली साईज पण मोठी होती. भाऊ रे एक दाखव, खाऊन दाखव दाखव.
साईज तेवढीच आहे.
आणि कशी आहे मला सांग, मग मलाच दे.
मान नको यार ती.
होय बघा.
अरे पाडलं हे पाया.
तर मित्रांनो बर्फी आपण खातोय, याच्या आधी पण खाल्ली, आत्ता पण खाऊया. हम्म त्याची जी टेस्ट आहे ना जबरदस्त आहे. कशापासून बनवतात ती?
काय माहिती आता मान नाही.
हम्म पण मस्त बनवतात, मस्त टेस्टी आहे. आपण अजून घेणार आहे आणि खाणार आहे दहा रुपयाच्या घेऊन. तर मित्रांनो आपण आता दीड वाजता आलेलो आहोत भूमधून. त्याच्यानंतर मग आता जेवलेलो आहोत. आता वाजलेत तीन वाजलेत. आता जेवून मी बाहेर असं पडवीमध्ये बसलोय आणि समोरच असं पाऊस पडतोय. आता परत आपल्याला भूमध्ये जायचंय संध्याकाळी ताईला सोडायला आणि जरा स्वराजला डॉक्टरकडे घेऊन जायला. स्वराजला झालेलं आहे पोटामध्ये गडबड, तर आम्ही आता जाणार डॉक्टरकडे. पण काय बाहेर पाऊस पडतोय ना, त्यामुळे जरा आहे ना असं वाटतं की कुठं बाहेर जाऊच नाही, पण तरी पण जावं लागेल. तर हे बघा पाऊस पडतोय. तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे पावणे चार आणि आपण परत एकदा पर्यावर चाललेलो आहोत, कारण हौर येतो की नाही ते बघण्यात. सकाळपेक्षा जास्त आहे पाणी, सकाळी कमी होतं, आत्ता जास्त आहे. तर मित्रांनो जबरदस्त पर्याला पूर आलेला आहे. आपण आता जाऊया घरी. पाऊस पण पडतोय. मगाशी पण आपण बघितलं सकाळी, पण तेव्हा पाणी एवढं गढूळ नव्हतं, आता पाणी गढूळ आहे. खतरनाक झालेलं आहे, खतरनाक. याच्यापेक्षाही पाणी वाढतं. तर मित्रांनो पर्याला पूर आलेला आहे आणि आपण आता घरी जाऊया, कारण अजूनही पाणी वाढण्याची शक्यता आहे. पाऊस जर जास्त पडला तर पाणी वाढेल.
मोबाईल ठेवला.
बाय. हे आयुष टाटा. हा, चला बाय बाय. हे कुठलं चायनीज चायनीज टाईपची छत्री, हे बघ चायनीज टाईपची छत्री. तर तन्मय आलेले आहेस खास मुंबईवरून. काय म्हणतो, कसा आहेस?
बरं आहे, तुम्ही कसे आहात?
बरं आहे ना? आम्ही पण मस्त आहोत एकदम. मग कधी आजच आलास ना सकाळी?
हा, आजच आले.
तर तन्मय आलेला आहे आणि तो आपल्याला भेटायला आलेला आहे. तर आत्ता वाजले सव्वा चार आणि आम्ही परत आता भूला जायला निघालेलो आहोत. विहाराजवळ आलेलो आहोत.
आणि माझ्यासोबत आहे अंकिता आणि स्वरांश आमचा. स्वरांशचा मूड जरा खराब आहे कारण त्याच्या पोटामध्ये दुखतंय म्हणून. तर आपण चाललोय आता डॉक्टरकडे स्वरांशला घेऊन. ही भूमधली आपली दुसरी फेरी आजच्या दिवसातली. तर मित्रांनो आत्ताच वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि आम्ही आता भूमधून घरी आलेलो आहोत. तर आज दिवसभरात आहे ना भूमध्ये आपल्या दोन फेऱ्या झालेल्या आहेत. सकाळी आपलं एक गव्हर्नमेंटचं काम होतं त्याच्यामुळे, म्हणजे जातीच्या दाखल्यामुळं, आणि संध्याकाळी आपल्या स्वरांशच्या पोटामध्ये जरासं दुखत होतं म्हणून आपण भूमध्ये जाऊन आलेलो आहोत डॉक्टरकडे. तर पाऊस पडतोय त्यामुळे थोडंसं आपल्याला असं किचकिचीत वाटत आहे पावसामुळे. पण हा जर मे महिना आपला असा उन उन्हाचा गेला असता तो खूप छान वाटलं असतं, पण काही हरकत नाही, आता आहे ते एक्सेप्ट करायला पाहिजे. आणि आता आम्ही थोडा वेळ चहा वगैरे पिऊ, आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे होऊ. आणि हा व्हिडिओ तुम्हाला अजून पुढे कंटिन्यू होईल कदाचित, किंवा हा व्हिडिओ जर तुम्हाला किंवा नको हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे आठ आणि पोरं आपली हौजी खेळत आहेत.
Nine zero ninety single number two
म्हणजे आपण बघूया आता हौजी खेळत आहेत
Thirty.
three zero thirty
ते.
Six.
single number six
Twenty-five.
two five twenty five
Thirty-nine.
Naveen generation.
three nine thirty nine
इकडं आमचा स्वरांश, स्वरांश,
Sixty-one.
six one sixty one
Thirty-one.
करण बाबा, सपनाली बाई, अंकिताबाई.
नाही three one thirty one
Sixty-six.
six six sixty six.
तर मित्रांनो आजही आपल्याकडं भरपूर दिवसांनी फणसाची भाजी आहे आणि डाळ. आम्ही सगळेजण बसलोय खायला जेवण.